नमस्कार, Deshonnati संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. सुमारे अडीच हजार वर्षांचा इतिहास असलेल्या सोबतच प्राचीन आणि समृद्ध वारसा असलेल्या मराठीला अखेर दिल्ली दरबारने अभिजात भाषेचा दर्जा प्रदान केला. कदाचित महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांची पृष्ठभूमी या निर्णयामागे असेल, परंतु शेवटी हा निर्णय स्वागतार्ह म्हणावा लागेल. भारतातील प्राचीन भाषेला अभिजात दर्जा देण्याची संकल्पना केंद्र सरकारने दोन हजार चार पासून अंमलात आणली आणि सर्वप्रथम तामिळ भाषेला हा दर्जा देण्यात आला. त्यानंतर संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम, ओडिसा या भाषांना अभिजात दर्जा प्रदान करण्यात आला. अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी ती भाषा किमान दीड ते दोन हजार वर्षे प्राचीन असावी, त्या भाषेत समृद्ध ग्रंथ व अन्य साहित्य परंपरा असावी, ते मूळ त्याच भाषेत लिहिलेले असावे, अनुवादित नसावे, भाषेचा प्रवास अखंडित असावा आणि प्राचीन व सध्याच्या भाषेतील नाते सुस्पष्ट असावे, अशा सर्वसाधारण अटी आहेत. या अटींची पूर्तता करणाऱ्या भाषेला अभिजात दर्जा मिळतो. मराठीला हा दर्जा प्राप्त व्हावा म्हणून राज्य सरकारने दोन हजार बारा रोजी प्राध्यापक रंगनाथ पाठारे यांच्या अध्यक्षतेखाली अभिजात भाषा समिती नेमली. प्राध्यापक हरी नरके, डॉक्टर नागनाथ कोतापल्ले आदींचा त्यात समावेश होता. या समितीने आपला अंतिम अहवाल तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे सादर केला. पुढे तो केंद्राकडे पाठवण्यात आला. त्याचा अभ्यास करून मराठी भाषा प्राचीन असून अभिजात दर्जा देण्यासाठी सुयोग्य असल्याचा निर्वाळा साहित्य अकादमीने दिला. पण केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी हा प्रस्ताव अनेक वर्षे प्रलंबित राहिला. दरम्यानच्या काळात हा दर्जा देण्यासाठीच्या निकषांमध्ये बदल करून ते कठोर करण्याचा विचार सुरू झाला. त्यामुळे हा विषय रेंगाळतच राहिला. अभिजात दर्जा असलेल्या भाषा अधिक समृद्ध होण्यासाठी केंद्र सरकारकडून मोठे अनुदान मिळते. भाषा भवन, ग्रंथ व साहित्य प्रसार, ग्रंथालये, देशभरातील विद्यापीठे, केंद्रीय विद्यापीठे किंवा अन्य संस्थांमार्फत भाषा प्रसार, अध्यासने, या भाषेतील विद्वानांसाठी पुरस्कार आदींसाठी आर्थिक पाठबळ मिळते. परंतु सर्वाधिक महत्त्वाची बाब म्हणजे अभिजात दर्जा मिळाल्याने भाषेच्या समृद्धीवर राजमान्यतेची मोहर उठते. ही मोहर आता उलटली आहे. विलंबाने का होईना मराठीच्या समृद्धीला राज्यमान्यता लाभली आहे. हेही नसे थोडके. अशाच घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया Deshonnati संपादकीयमध्ये. बघत रहा Deshonnati. नमस्कार.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.